मध्ये आपण बघणार आहोत की आम्ही शेळीपालनसाठी चारा पाणी नियोजन कसं केलेलं आहे. तर पाठीमागच्या वेळेस मी एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्याबद्दल मी सुबाबळची सर्व माहिती दिली होती. तर सध्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हे आहे गिनेगोल. तर गिनेगोलची आम्ही कशी लागवड केलेली आहे, किती एरियामध्ये गिनेगोल आहे आणि जे काय आमचं 100-150 शेळ्यांचं शेळीपालन शेड आहे त्याच्यासाठी किती गिनेगोल सफिशियंट आहे. तर हे गिनेगोल पण आमचा जवळपास 20 गुंठ्यामध्ये आहे आणि रोज ह्या गिनेगोलचा एक गाडा काढला जातो. तर तुम्ही एका ह्याच्यापासून सुरुवात करायची तोपर्यंत दुसऱ्या साईडचा गिनेगोल हा पूर्णपणे वाढतो. तर तिकडच्या साईडचा गिनेगोल हा गिनेगोल संपेपर्यंतच तिकडच्या साईडचा पूर्णपणे गिनेगोल काढण्यासाठी येईल. आणि गिनेगोलच्याच एकदम राईट साईडला आम्ही हे सुबाबळ पण लावलेले आहे आणि सुबाबळ पण बरोबर 20 गुंठ्यामध्येच आहे. तर ह्या गिनेगोलचं हे वैशिष्ट्य आहे की रोज एक गाडा गिनेगोल, एक गाडा सुबाबळ काढली जाते आणि गिनेगोल आणि सुबाबळची कुट्टी मिक्स केली जाते. त्याचसोबत थोडंसं मका किंवा वाळली वैरण ही त्याच्यामध्ये मिक्स केली जाते. वाळली वैरण नाही पण ओली मका वगैरे, आणि ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन हे शेळ्यांना टाकलं जाते. तर गिनेगोलचा फायदा असा आहे की गिनेगोलची वाढ खूप होते हे, आणि ह्याच्यासाठी पण आम्ही ड्रीप वगैरे केलेली आहे. तुम्ही जर बघितलं तर असं दिसेल. तर ही रोज ड्रीप थोडंसं पाणी जरी गिनेगोलला सोडलं तरी त्यामधून याची वाढ चांगली होते. आणि तुमच्या घरी जर सफिशियंट पाणी वगैरे असेल तर तुम्ही असंही गिनेगोल भिजवू शकता. परंतु हे गिनेगोल शेळ्यांसाठी नेहमी लागतं, म्हणून तुम्ही ड्रीप कधी पण केलेली गरजेचं आहे. आणि ह्या ड्रीपचा एक थोडासा इश्यू आहे की जर तुमच्या शेतामध्ये उंदीर वगैरे हे ते असतील तर ते ड्रीपला कुरतडतात वगैरे, तर तुम्हाला ड्रीप टाकतानाच एक थोड्याशा चांगल्या क्वालिटीचे टाकायचे आणि त्याच्यासोबतच ते उंदीर येऊ नये वगैरे म्हणून ते एक वासाचं औषध असते ते टाकायचं. तसं केल्यावर तुमचा प्रॉब्लेम कायमचा सॉल्व्ह होईल आणि तुम्हाला काही इश्यू होणार नाही. तर हा गिनेगोल आहे आणि ह्याची वाढ खूप आहे आणि ह्याची हाईट जर बघितली तर ही ऊसासारखी याची हाईट आहे, खूपच हायटेड आहे. सध्या हा थोडासा पुढे गेला आहे, त्यामुळे त्याला थोडेसे असे बिया वगैरे लागलेले आहेत. तर गिनेगोल कट केल्यानंतर ते सर्व पुढचे शेंडे वगैरे कट करून टाकायचे, कारण शेळ्या ते अजिबात खात नाहीत किंवा त्याचा वास वगैरे आला तरी ही शेळ्या खात नाहीत. त्यामुळे ते कुठे करण्याच्या अगोदर कट करणं खूप गरजेचं आहे. तर हे गिनेगोलचं बियाणं मला काय त्याचं नाव माहीत नाही, परंतु जर तुम्हाला कमेंटमध्ये हवं असेल तर मी तुम्हाला हे व्यवस्थित करून टाकतो. परंतु ह्याची वाढ वगैरे खूप होते आणि ह्याचं कूस वगैरे अंगाला लागत नाही. जे काही दुसरे गिनेगोल असतात ना त्याची कूस वगैरे खूप अंगाला लागते आणि त्रास होतो. तरी पण ह्याला थोडेसे कूस आहेत, त्यामुळे तुम्ही एक लांब शर्ट घालूनच हे गिनेगोल कधी पण काढायचं. आणि शेळ्या पण हे गिनेगोल आवडीने खातात. तर शेळ्यांनी जे काही खाल्लेली कुटी वगैरे आहेत त्याच्यातील जे काही शिल्लक राहिलेलं असेल ते आम्ही परत म्हशीला वगैरे टाकतो आणि म्हशी पण ते खातात. तर अशा प्रकारे आमच्या शेतातील हे आहे गिनेगोलचं वैरणीचं नियोजन, जे की आमच्या जे काही 100-150 एकूण शेळ्या आणि पिल्लं आहेत त्यांच्यासाठी सफिशियंट चारा होतो. आणि हा जर एरिया बघितला तर तो जवळपास 20 गुंठ किंवा त्याहूनही थोडासा कमी आहे.
आणि पलीकडचा पण तो शेवरीचा चारा आहे. तर मित्र, तुमचा जर काही कमेंट वगैरे असतील तर प्रश्न वगैरे विचारा आणि काय डाऊट असतील तर तेही विचारा. व्हिडिओला तुम्ही शेअर, लाईक, सबस्क्राईब करा, कारण आम्ही चॅनलवर शेळीपालन शेड आम्ही कसं केलं आहे आणि आमच्या सर्व काही गोष्टी, समस्या किंवा जे काही सोल्युशन्स आहेत ते आम्ही या ग्रुपवरती, चॅनलवरती डिटेलरित्या टाकत आहे. तर आमचा हेतूच हा आहे की हे सर्व बांधवांना माहिती कळावी, कारण बरेच बांधव येतात शेडमध्ये बघतात आणि डिटेलमध्ये माहिती नाही घेता फक्त वरून त्यांना शेड वगैरे चांगलं दिसलं की त्यांना वाटतं की त्यांनाही भरपूर फायदा मिळेल. परंतु त्याच्या मागे तुम्हाला खूप जोरात प्लॅनिंग करावं लागतं आणि ह्या रोजच्या गोष्टी आहेत, चारा वगैरे काढणं हे ते. आणि एक दिवस जरी शेळ्यांना चारा वगैरे नाही मिळाला किंवा तर पूर्णपणे तुमचं प्लॅनिंग नियोजन ढासळू शकतं आणि रोज हेच काम असल्यामुळे तुम्हाला कंटाळा पण येऊ शकतो. त्यामुळे त्याचं प्लॅनिंग एकदम व्यवस्थित केलं पाहिजे. तसेच हा जो चारा आहे तो न्यायला एकदम रोड वगैरे चांगला पाहिजे. तर अशा प्रकारे आम्ही एक गाडा जायला असा रोड ठेवला आहे आणि साईडलाच ही आमच्या एकदम मस्त अशी डाळिंब बाग वगैरे आहे. तर चला मित्रांनो, मी व्हिडिओ इथं थांबतो. व्हिडिओसाठी आम्ही भरपूर एफर्ट्स घेत आहोत, तर तुमच्या कमेंट आणि काही शंका असतील तर नक्की विचारा. Thank you, bye bye.